वेळ काही दुनिया बुडणार नाही. ह्या धरती मातेला आता पाप सहन होईना झाले. आमच्या नागदाची तरा सांगतो तुम्हाला, 8 लाखाला डाळिंबाची बाग घालवली. तेवढ्यानं मनाचं समाधान झालं नाही. दोन टेम्पो फुटकी डाळिंब आणून सगळ्या बागेत इसकटली. त्याचा फोटो काढला आणि मोदीला जाऊन 2 लाख रुपये उचललं. तेवढ्यानं मनाचं समाधान झालं नाही. आईला माझी पेन्शन कवा येत्या? अरे काय भावना, कसा पाऊस पडायचा? मग कवीनं काय सांगितलं? चला, दुनिया बुडायची आली वेळ, दुनिया बुडायची आली वेळ.
म्हणा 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 म्हणा, तुम्हाला मायकच कशा पाहिजे जोरात वरून म्हणा.
एका वगनाट्य सादर करतो. त्या वगनाट्याचं नाव पती मुलीचा वैरी बापाचा, अर्थात कंजूसपणाचा कळस.
हा, लावा सरळ.
ऐका ऐका, सांगतो हकीकत.
हा.
कथा काय घडली सातारा जिल्ह्यात. बाबा सावकार होता तिथं राहत, व्याजानं पैसे होता तो लावत, वसूल करण्याची वेगळी पद्धत. ऐका त्याची कहाणी. कहाणी ऐका कहाणी. पुढे काय होतो प्रकार लक्षावर. पुढे काय होतो प्रकार लक्षावर.
हाय का जाग्यावर?
हा?
लका उसात पाणी पाजलं म्या, रातभर डोळं फोडलं आणि घरात नेसलास मी.
उसात पाणी कुणाला पाजले तुला?
उसाला पाजलं, कोणाला पाहिजे?
ना उसात पाणी जे पाजलं म्हणलं ते कुणाला पाजलं तेवढं सांगा.
अरे उसाला म्हणतोय का उसात?
माणसा जरा की लागा कवा तरी की आबा यायचं टाइम झाले
मलाच म्हण. बाबा.
जरा वगैरे त्या मापान बोलूया आपण.
होय होय आबाला
मंडळी हो का, या ठिकाणी बाबासाहेब सावकर असा माणूस आहे, आमच्या बापाने कर्ज काढलं
हे आणि आम्ही फेडतोय.
आणि आम्ही फिरतोया.
त्या बाच्या आईला गोठा लावला त्याच्या. अरे किती कवा काय
असं ते तुझा बाप माझा पोरगाच आहे रे.
माझा बा तुझा पोरगा आहे आणि तुझ्या बाला म्या काढलाय. हाय काय नात्याचं तर कळतं का तुला?
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या किती वर्ष झालं बा सावकाराच्यात काम करतोय आपण.
अरे बाने काय कर्ज काढले ना आपण फेड. पाक चिच खाल्लं, पाक झाडून काढतो.
ए बाबा, काय झालं तुला? काय खायला लागलं?
आबा आबा याच टाइम झाले.
नाही नाही, पण मला काय म्हणायचं आहे, तुझा चेहरा पाच जर जरा बिकटलेला दिसतोय.
हा अरे काय तुला सांगायचं, मालकीन गेली माहिती. हा
मालकीन बायको गेली म्हणून चेहरा नाराज केला.
मग आता काय? अरे नवरा बायको म्हणजे जे परपंचाचे दोन चाक आहेत, एक चाक मोडलं तर दुसरं चाक चालणार आहे का?
माझी व्यवस्था तशी, माझी व्यवस्था तशी झाली आहे.
म्हणजे माझ्यागतच.
भास्कर, माझी ती महिना गेली ना बाबा. बायको नसल्यावर बायकोची किंमत करते. तुझं झाले तसंच माझं झालं. संगीत रत्न मास्टर दत्ता महाडिक पडीकर यांनी खरं बायकोची किंमत कशी दाखवली. माझी मैना कशी होती ऐकायचं तुला सांगता येईल.
कशी होती
झाला महिना, एक महिना झालं माझी महिना जाऊ.
तुझ्यागतच माझं बी झालं.
पण काय सांगू तुम्हाला, अहो झाला महिना मला झोप येईना, माझी गेली महिना, गेली महिना, गेली महिना, गेली महिना, गेली महिना, गेली महिना.
माझी मै.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना,
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना,
बजरंग, बायको गेली म्हणजे काय कायमची गेली आहे का?
नाही रे,
का बाबा घेऊन गेल्या? अरे पळून नाही, पळून नाही.
पळून गेली बाई, पळून नाही.
अरे येणार कधीतरी,
ती किती जर केलं तर माझी अर्धांगिनी
येणार ना परत.
मैना कशी होती?
कशी?
नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं बिगीन. नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं बिगीन. सन वर्षाचा दिवाळी आला नि याला मुराळी. सन वर्षाचा दिवाळी आला नि याला मुराळी. सजनी निघाली काल माहेराला जायला. सजनी निघाली काल माहेराला जायला. जाता म्हणणाया माझा धीर होईना, माझा धीर होईना. गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
बजरंग, कशी होती मैना तुझी?
कशी होती? तिचं ती गाली हसन, मला पाहून लाजन. तिचं ती गाली हसन, मला पाहून लाजन. काल झोपीच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात, काल झोपीच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात. हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागेना, हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागेना. तरण्या जीवाची होती अशी दैना, होती अशी दैना. गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना,
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
माझी मैना.
गेलेली गेली. आबा यायचं टाइम झालेला आहे. तू एक काम कर, आता आबा येतील.
हा, काय करू?
हा, आबा म्हणजे कुत्र्याचा मुत आहे.
माहित नाही मी तुला.
हा, आपल्या घरात काम करायचं आणि इथं अन्न खायचं आणि इथं काम करायचं आहे.
हा, घरातलं जेवण घेऊन इथं जेवायचं आहे, इथं अन्न सुद्धा मिळत नाही.
खरकट्या आबा खरकट्या हातानं कावळा सुद्धा हाणत नाही.
आबाची चूक नाही, आपल्या बाच्या आईला गाढव लागलाय.
तो नोकर आहे, त्याला काय मळ्याची कामं सांगितली होती, त्यांनी केली करायची चौकशी केली पाहिजे. अनेक वाटतं वाड्यावर.
काय रे? ऐ गा, रा, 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 ऐ गा, रा, रा, रा.
काय रे मला म्हणतोय?
त्याला म्हणतो तू काय रे, काय करायला लागलाय? तुला नव्ह
तुला नवा ही बसल्याची जागा तुझी आहे का?
नाही, मी माझ्या मनाने बसलो नाही.
मग मग
त्या अवलाद मला म्हणला, फोन आला माझ्या बायकोचा, त्याची बायको नांदायला गेली हो का?
कुठं
त्याची बायको नांदायला आता कोणाकडे गेली मला माहित आहे. माहेर माहेर गेल्या.
बाहेर? अरे हातात,
असू द्या.
अरे माझ्या खांद्यात हात टाकतो.
आबा चुक नाही, माणसाचा गुणधर्म आहे.
मी तुम्हाला मळ्यात जायला सांगितलं.
सांगितलं तर आबा काय किडा आला काय हसायला?
कुणाला कुणाला केला आला?
किडा आला का तुला? तो फोन सारखा तुझ्या आईचा नालायक तुझ्या सारखा फोनवरच कसा आहे?
काय?
मी तुम्हा दोघांना मळ्यात जायला सांगितलं.
घेतो की.
मळ्यात जाऊन काय दिवा लावला?
उसात दिवा लावला.
उसाची ऊस पेटवला. उसात दिवा लावला. उसात दिवा लावला, ऊस पेटवला काय नाही?
तुम्ही मला काय सांगितलं तर उसाला तेवढं पाणी पाजायला.
हो.
ह्याच्यापेक्षा दुसरं काय का दुसरं काय सांगितलं हा, मग उसाचा दिवा लावायला गेलो म्हणतोय मी.
नाही.
म्हणजे काय पाणी पाजायला सांगितलं होतं.
बर, मग काय केलं पाणी पाजलं?
अहो मोटर चालू करायला गेलो, बघतो तर हिरीत पाणी कुठं आहे.
मग विहिरीत पाणी नाही. कोण पेलं पाणी? विहिरीतलं पाणी कोण पेलं?
काय?
ही प्यायला ये.
मी हिरीतलं पाणी पिले, सगळं संपवलं म्या. अहो उन्हानं पाणी आटलंय आबा. वाईट पाणी.
पाणी विहिरीतलं कमी
कमी झालंय, कमी झालंय.
मग मी काय केलं?
काय केलं तू?
आता आज्ञाचं पालन आहे पण आबानं काम सांगावं आणि आम्ही ऐकावं. आबा तुम्ही तर पाणी पाजा सांगितलं, हिरी तर पाणी नाही.
हा.
मी काय केले, सगळा ऊस तोडला, बारीक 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 कालिका केल्या आणि ती एक मरून येऊन सगळ्या हौदात बुडवल्या
असं डोकं पाहिजे.
आणि होता तिथं नेऊन सगळा पुरला. भिजला का नाही ऊस? आता एक फक्त उत्पन्न वाढलं.
म्हणजे विहिरीत पाणी नाही. विहिरीत पाणी नाही, ऊस सगळा तोडला.
नाही. डोक्याचा वापर केला हो.
डोक्याचा वापर करून ऊस तोडला.
हा.
त्याच्या बारीक बारीक कांद्या केल्या, एक मुरी नेऊन भिजू घातल्या.
केल्या. भिजवून घातल्या.
पुन्हा त्यातून काढल्या भिजल्यानंतर, गार भिजून झाल्यानंतर आणि होतं त्याच्यावरून डुब्यात खवल्या हा.
गार झाल्यावर होत्या पुरल्या. हा, पण एक उत्पन्न वाढले.
काय?
आबा डोस काय माझं, आज 3 कांदे शिल्लक राहिले त्या.
काय त्याचा उपयोग आहे?
काय तिघाच्या काय तिघाच्या 3 गांडीत घालायच्या त्या.
त्या तीन कांद्याचा उपयोग आहे का?
तिने ते तुझी तुझ्या गांडीत घालून घे, आमच्या गांडीत कशा पाहिजे?
अरे नुकसान झालं, सगळं सगळं नुकसान झालं.
नालायक आहे या. अकलेचा भाग आहे का?
टोमॅटोला पाणी पाजलं.
गांडीत घालून म्हणतो तुमच्या आहे का अक्कल?
कोण म्हणतोय?
तो म्हणतोय का मी म्हणतोय या? आबा वांग्यात पाणी पाजा गेलो.
बर.
ए वांग्याचा भर आलाय आबा, लय भारी. ए लय भारी वांग्याला भर असा आलाय. गेलो वांग्यात पाणी पाजाय, अहो कचाच मला चावायला लागले ते.
वांगी?
मग काय?
बरं, मग काय केलं?
तुमच्या आईला गाढव लावलं तुमच्या. म्हटलं मी तुम्हाला औषध मारतोया, पाणी पाजतोय, मला चावायला लागलाय. ए धरकी उपस बांधाव टाक, धरकी उपस बांधाव टाक, फडच्या फड बांधायला लावलाय.
वांग्याची रोप उपसून बांधायला लागली.
जाऊ दे ती का आम्हाला कचा.
अरे अक्कल आहे का तुला?
का?
नुकसान झालं नाही का?
काय सांगताय?
मग
आणि मग चावते ती मला.
अरे वांग्याला काटे असतात, ते काटे बोचले असतील तर वांग चावते.
ध्यानातच आलं नाही बघा, रागाच्या भरात केलं काम केलं.
टोमॅटोला पाणी पाजलं.
टमाटो काय आबा, टमाटोच गेलो.